नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इंडिकेटर लागणे हा एक वाक्प्रचार वापरला जातो आमच्या मित्रांमध्ये किंवा साधारणपणे टपोरी भाषेमध्ये आपण असं म्हणूयात. आणि याचा अर्थ असा की घाबरणे, म्हणजे इंडिकेटरचा जो लाल दिवा लागतो त्याची लक्षणं आता दिसायला लागलेली आहेत. आणि हे इंडिकेटर महाविकास आघाडीचे लागलेले आहेत. होय, टेल लॅम्प म्हणूयात आपण, इंडिकेटर म्हणूयात, वेगळ्या अर्थाने हा शब्द वापरला जातो. आणि त्याचा सरळ आणि साधा सोपा अर्थ असा असतो की घाबरणे, आणि ते घबराट त्याच्या वर्तनातून, त्याच्या बोलण्यातून जाणवणे. असे महाविकास आघाडीचे आता इंडिकेटर लागलेत. आणि ते कोणी लावलेत? स्वाभाविक आहे, ज्या प्रकाश आंबेडकरांना किंवा वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीने अतिशय हलक्यात घेतले होते. हलक्यात म्हणजे काय की आपण सहजपणे प्रकाश आंबेडकर यांना मनवू शकू, त्यांना आपण हव्या तितक्याच जागा देऊ आणि प्रकाश आंबेडकर मानतील, प्रकाश आंबेडकर स्वतःच्या खासदारकीसाठी आपल्या अटी मान्य करतील, त्यांना त्यांची जागा मिळाली म्हणजे बस. असा जो काही महाविकास आघाडीचा आविर्भाव होता तो आता संपलेला दिसतोय. याचं कारण प्रकाश आंबेडकर यांचा ठामपणा. त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या आजोबांनी लाचारी विरोधातच लढा पत्करला होता आणि मी कधीच लाचारी करणार नाही. पण काय करणार, सवय झाली आहे ना, सरंजामशाही विचाराच्या लोकांना सवय झाली आहे की इतरांनी आपली लाचारी करावी, आपण त्यांना तुकडा टाकल्यासारखं काहीतरी द्यावं. आणि असे अनेक लोक महाविकास आघाडीत आहेत, नाव घेण्याची गरज नाही आहे की जे तुकड्यावर जगतायत. मात्र प्रकाश आंबेडकर हे तुकड्यावर जगणारे नाहीत. महाविकास आघाडीत काय भारतीय जनता पार्टीतही असतील तुकड्यावर जगणारे लोक आहेत, नाव घेण्याची गरज नाही, मी नाव घेतलंच नाही. तर प्रकाश आंबेडकरांनी अशा लोकांचे आता इंडिकेटर लावले, याचं कारण आहे एकतर स्वाभिमान, त्यांना अजिबात लाचारी पत्करायची नाहीये. त्याशिवाय ते केवळ स्वतःच्या जागेसाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणात नाहीयेत, तर ते वंचितांच्या कल्याणासाठी म्हणून राजकारणात आहेत. ते नेहमी सांगत असतात की वंचितांचं कल्याण झालं पाहिजे आणि त्याच्याकरताच त्यांनी पक्षाचं नाव देखील वंचित बहुजन आघाडी घेतलंय. तर अशा प्रकाश आंबेडकरांनी काल रात्री मनोज जरांगे पाटील, मराठा आरक्षणाचे प्रमुख, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे प्रमुख म्हणूयात आपण सध्या, तर त्या मनोज जरांगे पाटील यांची रात्री उशिरा भेट घेतलेली आहे. हो, तासभर सुमारे चर्चा आलेली अंतरवाली सराटीत जाऊन.
इतक्या दूर जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे आणि ती भेट घेणार अशी कदाचित कोण कोण लागली असेल महाविकास आघाडीच्या नेत्यांना, कारण इंडिकेटर काल संध्याकाळपासूनच लागले होते. ज्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी अजूनही आघाडीमध्ये आम्ही नाहीत, उलट आमची आघाडीसोबतची युती तुटली आहे, उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती तुटली आहे असं जाहीर केलं होतं. आणि त्यानंतर मग लगेच संजय राऊत जे वारंवार खोटं बोलतात प्रकाश आंबेडकर यांच्या बाबतीत, मीडियाला खोटी माहिती देतात, दिशाभूल करत असतात, त्यांचा जो 4 जागांचा प्रस्ताव होता तो मागे पडलाय, केव्हाच त्याला लात मारली प्रकाश आंबेडकर यांनी. नाना पटोले यांनी काल पुढाकार घेतला आणि त्यांनी सांगितले 6 जागा आम्ही देऊ करतो आहोत. अर्थात हे नाना पटोले म्हटले, हे कोणी म्हटलं पाहिजे? हे उद्धव ठाकरे यांनी म्हटलं पाहिजे, शरद पवार यांनी म्हटलं पाहिजे. उद्धव ठाकरे यांनी का? याचं कारण की प्रकाश आंबेडकर सगळ्यात आधी उद्धव ठाकरेंच्या सोबत आले होते, ज्यावेळी उद्धव ठाकरे एकटे पडले होते आणि त्यावेळी वंचितनी त्यांना सांगितलं होतं की आम्ही आहोत तुमच्यासोबत. तर उद्धव ठाकरेंनी अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांच्या अहंकारामुळे असेल कदाचित, त्यांच्या स्वभावामुळे असेल, किंवा त्यांना बोलूच देत नाहीत. उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीत निर्णय घेण्याचे अधिकारच नाहीयेत जणू, असं त्यांना प्रकाश आंबेडकरांना दूर ठेवण्यात आलेलं. आणि मग शेवटी प्रकाश आंबेडकर यांनी योग्य तो निर्णय घेतलाय आणि इंडिकेटर लागले. आता 6 जागांचा प्रस्ताव येतोय म्हणतात, अजून प्रत्यक्ष उद्धव ठाकरे किंवा शरद पवार नसले म्हटले तरी आता उशीर झालाय. अर्थात राजकारण आहे, राजकारणात काही सांगता येत नाही, पण उशीर झाला एवढं नक्की. आणि इंडिकेटर लागले हे तुम्हाला दिसेलच, इंडिकेटर त्यांच्या वर्तनातून, त्यांच्या विधानातून. आणि प्रकाश आंबेडकर यांना आता मनवण्याचे प्रयत्न सुरू होतील. लाचारी नाही, स्वाभिमानाशी तडजोड नाही आणि वंचितांचे कल्याण, या तीनच गोष्टी प्रकाश आंबेडकरांच्या डोक्यात आहेत. बघूयात आता 6च्या 8 होतात जागा की अजून काय होतं. मनोज जरांगे पाटलांसोबत काय चर्चा आली त्याचं आज पत्रकार परिषद आहे बाळासाहेब आंबेडकरांची, आणि त्या पत्रकार परिषदेत स्पष्ट होईल की काय ठरलेलं आहे आणि काय निर्णय आहे. पण आपण आशा करूयात की प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी नेहमीच विजयाच्या दिशेला राहील आणि यातून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, मुख्यतः शरद पवार यांनी धडा घेतला तर अधिक चांगलं. पण शेवटी राजकारणी आहेत, आपल्या हातात नाही आहे. पण इंडिकेटर लागले मात्र एवढं खरं आहे आणि ते इंडिकेटर आता सगळा महाराष्ट्र बघतोय की महाविकास आघाडीचे इंडिकेटर लागले आणि ते प्रकाश आंबेडकर यांच्यामुळे लागले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.